वनश्री ऊर्मिलाताई ठाकरे यांनी बांधल्या ठाकरे गटसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन. सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, पर्यावरण यासह अन्य क्षेत्रातील बहुआयामी व्यक्तिमत्व वनश्री ऊर्मिलाताई ठाकरे यांनी ठाकरे गटसेनेत प्रवेश करून शिवबंधन बांधल्या. तसेच त्यांनी खामगाव विधानसभेसाठी उमेदवारीही यावेळी मागितली. राज्य शासनासह 200हून अधिक पुरस्काराच्या ठाकरे या मानकरी आहेत. तसेच त्या गेल्या 40 वर्षापासून सेवेत असतानापासून शोषित, पीडित, वंचित, अंध, अपंग, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या आणि दुर्बल घटकांच्या उत्कर्षासाठी सतत कार्य करत शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या निष्ठावंत म्हणून सामाजिक कार्यकर्त्या वनश्री ऊर्मिलाताई ठाकरे यांची ओळख आहे. सेवानिवृत्तीनंतर त्यांच्यातील सामाजिक कार्य करण्याची वृत्ती शांत बसू दिली नाही, म्हणून त्यांनी मुंबईत मातोश्री येथे ठाकरे गट सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवबंधन बांधल्या. यावेळी खासदार अरविंद सावंत, खासदार विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर, संपर्क प्रमुख नरेंद्रभाऊ खेडेकर, जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने, सहसंपर्क प्रमुख छगनदादा म्हेत्रे, महिला आघाडी जिल्हा संघटिका विजया खडसान पाटील, भिकुलाल जैन, बंडूभाऊ बोदडे, अक्षय हातेकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.